दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता आंतरराष्ट्रीय जलसाकार संभाजी भगत यांचा प्रबोधनात्मक गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती ट्रेड युनियनचे अध्यक्ष तथा आयोजक बापूसाहेब सदाफुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील न्यू बुधवार पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे हा कार्यक्रम होणार आहे. रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव विश्वस्त समितीचे राजाभाऊ इंगळे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, के डी कांबळे, सुबोध वाघमोडे, माजी नगरसेवक रवी गायकवाड, अरुण भालेराव, प्रवीण निकाळजे, बबलू गायकवाड, दशरथ कसबे, युवा नेते सुशील सरवदे, पृथ्वीराज सरवदे, अजित गायकवाड, राजा कदम, राहुल शंके, शिवम सोनकांबळे, नागेश रणखांबे यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मनीषा मगर, नगर अभियंता सारिका कुलवार, सामान्य प्रशासन विभागाचे अधीक्षक रजाक पेंढारी. यावेळी नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे, कार्यालयाचे सुमित वजाळे, महाराष्ट्र राज्य फेडरेशन कामगार संघटनेचे गौतम खरात, गणेश शिंदे, संतोष पवार, अनिल जाधव यांची उपस्थिती असणार आहे. सोबतच कास्ट्राईब संघटनेचे सुधीर चंदन शिवे हे देखील उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, तात्यासाहेब पवार, सोनबा सदाफुले यांनी केलं.
विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय जलसाकार आदरणीय संभाजी भगत साहेब यांचा कार्यक्रम घेण्यासाठी ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बसली. त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजच्या युवकांना हे समजले पाहिजे. घरोघरी येणाऱ्या पिढीला, भावी पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार समजला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुन्हा मसीहा म्हणून जन्माला येणार नाही, तर ते पुस्तकांतून आणि रस्त्यावरच्या लढ्यातून निर्माण होणार आहेत. म्हणून या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून संघटनेचं काम अविरतपणे पंधरा ते वीस वर्ष लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करीत आहोत. तर या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समिती मध्यवर्ती मंडळ यांच्या सहकार्याने आम्ही जलसाकार संभाजी भगत साहेब यांचा कार्यक्रम सोलापूर महानगरपालिका विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, नो बुधवार पेठ, सम्राट चौक, चंडीगड हायस्कूल शेजारी या उद्यानामध्ये आम्ही दिनांक अठरा वार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला फुले शाहू आंबेडकर विचारातील ज्यांनी आपलं आयुष्य घातलं चळवळीसाठी, ते आमचे ज्येष्ठ नेते, महामानव मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष लोकनेते राजाभाऊ सिंग, तसेच फुले शाहू आंबेडकर विचारधाराचे आमचे नेते राजाभाऊ इंगळे साहेब, तसेच ॲडव्होकेट संजूजी सदाफुले साहेब, तसेच के डी कांबळे साहेब, सोबतजी वाघमोडे साहेब, अरुणजी भालेराव, रविकुमार गायकवाड व तसेच प्रवीणदादा निकाळजे व तसेच दशरथजी कसबे व तसेच समाजातील सर्व आमचे युवा नेतृत्व सुचित सरवणे साहेब, शिवम सोनकांबळे, नागेश सोनकांबळे यांच्या सहकार्याने, यांच्या विद्यमानाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी या ठिकाणी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांना, बौद्ध उपासकांना आपणास आवाहन करीत आहे की हा कार्यक्रम पाहण्यासाठी, बाबासाहेबांचे विचार आपण घेण्यासाठी आपण या कार्यक्रमाला दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, मी या ठिकाणी आपणास विनंती आणि असे आवाहन करतो.
या संघटनेच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांना न्याय देण्याचं काम महानगरपालिकेत माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनानुसार होत आहे. संघटनेच्या माध्यमातून कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक बांधिलकी सुद्धा जपलेली आहे. त्याचाच भाग एक म्हणून महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब ट्रेड युनियनच्या वतीने सोलापूर शहरामध्ये ज्येष्ठ जल जलसाकार, प्रख्यात जलसाकार संभाजी भगत यांचा कार्यक्रम सोलापूर शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, सम्राट चौक या ठिकाणी दिनांक अठरा रोजी संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. त्या त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी तमाम बौद्ध प्रेमी, आंबेडकर प्रेमींना संघटनेमार्फत विनंती करण्यात येत आहे की सगळेजण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
या पत्रकार परिषदेस ट्रेड युनियनचे सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान कानेपागुल, खजिनदार अरुण मेत्रे, रामचंदन शिवे, सुनील शिंदे, दिनेश बनसोडे, अलीम पठाण, पिंटू जेठीथोर, नीलम गायकवाड, विभीषण गायकवाड उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.